नमस्कार सर्वांना, लाडकी बहीण योजना या ऑफिशियल Website येऊन गेलेलो आहोत आपण. ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता आला नाही त्यांनी ऑनलाईन तक्रार कशा पद्धतीने करायचं जेणेकरून त्यांना जून महिन्याचा हप्ता येईल, त्यासाठी हा महत्वाचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर लाडक्या बहिणीची तक्रार कशा पद्धतीने करायची चला आपण बघूया, तरच तुम्हाला जून महिन्याचा हप्ता येणार आहे. तर इथं तुम्ही गुगलवर यायचं आहे आणि इथं सर्च करायचं आहे लाडकी बहीण योजना. मी इथं सर्च करतो तुमच्या समोर लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट इन, आणि ही जी पहिली Website आहे ही ओपन करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ओपन केल्यानंतर तुम्हाला अर्जदाराच्या लॉग इन मध्ये क्लिक करायचं आहे. आता ज्याही अर्जदाराची पहिली लॉग इन आयडी बनलेली असेल त्यांनाच यामध्ये अर्ज तक्रार करता येणार आहे. तर ज्यांची बनलेली आहे त्यांच्याकडे तुम्ही जाऊन तक्रार करायची आहे. तर मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुमचा बनलेला पाहिजे, आधीच बनलेला असेल तर तो इथं टाकून घ्यायचा आहे आणि इथं कॅप्चर कोड भरायचा आहे. तर मी इथं कॅप्चर कोड भरून घेतो. कॅप्चर कोड भरल्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्या समोर इथं भरपूर सारे टॅब दिसल, त्याच्यामधील ही तक्रार जो ऑप्शन आहे तो इथं सिलेक्ट करायचा आहे. आता तक्रार जो ऑप्शन आहे तो सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या समोर जेवढा पण तुम्ही काही तक्रारी केल्या असेल त्या कशा पद्धतीने त्यांचा Status इथं तुम्हाला दिसत, तर ते Status तुम्हाला दिसणार आहेत. आणि इथं ऍड ग्रीव्हन्सी इथं जाऊन तुम्हाला आता नवीन अर्जाची तक्रार करता येणार आहेत. तर इथं तक्रार मध्ये गेलो मी, इथं ग्रीव्हन्सी मध्ये तीन ऑप्शन आहे, my application, complaint against other application. तर इथं दोन नंबरचा ऑप्शन चॉईस करून घ्यायचा. इथं तीन ऑप्शन आहेत, not eligible, application has pass way आणि अदर. तर अदर मध्ये क्लिक करायचं. आता अर्जदाराचा क्रमांक, आता ज्यांनी पण ऑनलाईन अर्ज केला असेल किंवा तुम्हाला मोबाईलवर पण एक मेसेज आला असेल तुमचा अर्ज क्रमांक तो तुमच्याकडे असला पाहिजे. तर अर्ज क्रमांक तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तक्रार करू शकत नाही. तर तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक इथं टाकून घ्यायचा आहे. तुमचं नाव, तुमचं संपूर्ण नाव टाकायचं आहे, तुमचा पत्ता, तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव, महानगरपालिका, मतदारसंघ तुमचा जो असेल तो, आता महानगरपालिका इथं तालुका जिल्हा आपला जो आहे तो सिलेक्ट करायचा. इथं तुमचं गाव सिलेक्ट करायचा, तुमचा जिल्हा जो असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुम्हाला तुम्हाला सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला हे सगळी माहिती दिसणार आहे. तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. आता गाव सिलेक्ट केल्यानंतर तुमची महानगरपालिका जी आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. तुमचा मतदारसंघ कोणता आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सिलेक्ट केल्यानंतर तुमचा पिनकोड नंबर टाकून घ्यायचा आहे तुम्हाला. त्याच्यानंतर इथं वर्णन करा. इथं वर्णन करामध्ये तुमच्या लाडक्या बहिणीचा जो जून महिन्याचा हप्ता आला नसेल तर त्याची तुम्ही मी सर्व नियम आणि अटीमध्ये बसते आणि मला जून महिन्याचा हप्ता आला नाही असं तुम्ही व्यवस्थित तुमची जी तक्रार असेल काय असेल ती व्यवस्थित तिथं वर्णन करायचे आहे. इथं कागदपत्रामध्ये अपलोड करायचे, आपल्या इथं अपलोड दिसेल आणि डॉक्युमेंट नेम दिसत असेल. डॉक्युमेंट नेम मध्ये तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करणार आहे त्या डॉक्युमेंटचं नाव आणि अपलोड इथं तर इथं ऍड अनदर अटॅचमेंट, इथं भरपूर सारे डॉक्युमेंट तुम्ही ऍड करू शकता. कागदपत्र एक, कागदपत्र दोन, कागदपत्र तीन. तर इथं कोणकोणते डॉक्युमेंट ऍड करायचे बघा, जसं की तुमचं बँक पासबुक असेल, तुमचा आधार कार्डचा फ्रंट फोटो असेल, बॅक फोटो असेल, तुमचा राशन कार्डचा फ्रंट फोटो, बॅक फोटो, त्याच्यानंतर तुमचं हमीपत्र असेल, तुमच्याकडे जेवढे काही डॉक्युमेंट आहेत तर ते सगळे डॉक्युमेंट इथं तुम्ही नाव टाकून इथं नेम टाकायचं. जसं मी टाकलं इथं हमीपत्र आणि इथं हमीपत्र अपलोड करायचं आहे. इथं मी टाकल समजा बँक पासबुक, इथं बँक पासबुक अपलोड करायचं आहे. हे सगळे डॉक्युमेंट नाव टाकून असे सर्व जेवढे काही डॉक्युमेंट आहेत तुमच्याकडं ते सगळे अपलोड करायचे आहेत आणि हा खालचा कॅप्चर कोड आहे तो भरायचा आहे, तिथं सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला जी प्रोफाईल तक्रार आहे त्या तक्रारीमध्ये तक्रारीमध्ये गेल्यानंतर तुम्ही जो भरलेला आहे तो इथं दिसणार आहे तुम्हाला, जो फॉर्म भरलेला आहे. आणि इथं स्टेटस इन रिव्ह्यू इथं दिसत असेल तर हा इन रिव्ह्यू हा जर स्टेटस तुमचा जर असेल तर हा रिव्ह्यू करत आहेत, याची तुम्हाला चार पाच दिवसानंतर समजून जाईल की तुमची जी प्रोसेस तक्रार केलेली होती त्याचं निवारण झाले आहे की काय झालेलं आहे. चार पाच दिवसांनी इथं तुम्ही जाऊन चेक करू शकतात. अशा पद्धतीने ज्या लाडक्या बहिणीला जून महिन्याचा हप्ता आला नाही त्यांनी अशा पद्धतीने ऑनलाईन तक्रार करायची आहे आणि त्यांची तक्रार निवारण झाल्यानंतर त्यांना जून आणि जुलै दोन्ही महिन्याचा हप्ता एकत्र येणार आहे. धन्यवाद.